भाग तीन. बुद्ध धम्म प्रचार. पहिले दोन अनभिज्ञ शिष्य मे महिन्यातील वैशाखी पौर्णिमेला पूर्व भारतातील गया शहराजवळ बोधिवृक्षाखाली ध्यान करीत असताना सिद्धार्थांस संबोधी प्राप्त झाली. शाश्वत सुखाचा शोध लागला व सिद्धार्थ गौतम बुद्ध झाले. बोधिवृक्षाच्या जवळून जाणाऱ्या त्रोपुस्था व भाल्लिक ह्या दोन व्यापाऱ्यांनी बुद्धास ध्यानस्थ बसलेले असताना पाहिले व त्यांच्या जवळचे मधयुक्त भोजन बुद्धांस संबोधीनंतर प्रथम दान केले. त्या जेवणाचा आस्वाद घेतल्यानंतर बुद्धांनी त्यांना प्राप्त झालेला नवीन अनुभव सांगितला. तेच बुद्धांचे पहिले अनभिज्ञ शिष्य होत. बुद्ध त्यावेळी वयाने पस्तीस वर्षाचे होते. प्रत्येकाच्या मनात प्रश्न असू शकतो की संबोधी म्हणजे काय? संबोधी ही मनाची शुद्ध अवस्था होय. या अवस्थेत मन अज्ञान, अंधकार, द्वेष व उत्कट इच्छांपासून मुक्त असते. अभिजात व आकलनक्षम अशी मनाची अवस्था प्राप्त झालेली असते. पहिला धम्मोपदेश. बुद्ध आता आपल्या धम्माची शिकवण देण्यास पूर्ण तयार झाले होते. त्यांनी स्वतःशीच प्रश्न केला की प्रथम धम्माची शिकवण कोणास द्यावी? त्यांना त्यांच्या पहिल्या शिक्षकांची आठवण झाली, अलारकम व उदकराम. परंतु त्यांचे ह्यापूर्वीच निधन झाले होते. नंतर त्यांना त्यांच्या पाच मित्रांची आठवण झाली. त्यांचा त्यांनी संबोधीपूर्वी त्याग केला होता. मृगवनात पाटण्याजवळील सारनाथ येथे ते राहत होते. गयेपासून ते ठिकाण शंभर मैल दूर होते. बुद्ध त्या ठिकाणी गेले व त्या मृगवनात सारनाथ येथे पाच शिष्यांना पाहिले. समुपदेश केला. त्यास धम्मचक्र प्रवर्तन दिन म्हणून ओळखले जाते. समुपदेशानंतर ते पाच संन्यासी बुद्धांचे पहिले शिष्य झाले. त्यांनी पुढे बुद्धास तत्त्वांचा प्रचार केला व धम्माचे प्रथम पाईक म्हणून कार्य केले. धम्मप्रचार उपक्रम. मृगवनात भगवान बुद्ध विहार करीत असताना त्यांना प्रातःकाळी एक नवयुवक यश बुद्धाजवळ आला, ज्याने श्रीमंत कुटुंबामध्ये जन्म घेतलेला होता. बुद्धांची शिकवणूक त्याने ऐकली. जीवन हे दुःखमय आहे. त्यास मानवास अनेक प्रश्नास सामोरे जावे लागते. त्रास सहन करावा लागतो. ह्या प्रश्न सर्व प्रश्नांवर केवळ बुद्धांचा मध्यम मार्ग हाच एक उपाय होय. तेव्हापासून बुद्ध यश बुद्धांचा शिष्य बनला. लवकरच बुद्धांनी यशाच्या पत्नीस व पालकास आईवडिलांस धम्मदीक्षा दिली. यशला चोपन्न मित्रांचा परिवार होता. पुढे त्यांनीसुद्धा धम्मात प्रवेश करून ते बुद्धांचे शिष्य बनले. त्या सर्वांना लवकरच संबोधी प्राप्त झाली. अशा अरहंत भिक्षूंची संख्या पुढे वाढत गेली. धम्मोपदेश जवळ चळवळ. बुद्धांच्या शिष्यांची संख्या आता बरीच वाढली होती. तेव्हा त्या सर्वांना बुद्धांनी आदेश दिले. तेव्हा त्या सर्वांना वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन प्रत्येक माणसाला सत्याच्या मार्गाची शिकवण द्यावी आणि स्वतःसुद्धा धम्मोपदेशासाठी दूरच्या भ्रमंतीवर निघाले. सतत पंचेचाळीस वर्ष बुद्धांनी सत्याच्या मार्गाचा संदेश लोकांपर्यंत पोहोचविण्याचे कार्य केले. दुःखमुक्ती मार्गाची शिकवण दिली. फक्त पावसाळ्याचे दिवस वगळता सतत बुद्धांच्या संघाने भिक्खू भिक्खुनींनी धम्मोपदेशाचे कार्य देशाच्या उत्तर पूर्व भागात केले. बुद्धांच्या अथक प्रयत्नांमुळे व शिष्यांच्या भ्रमंतीमुळे भारतात बुद्ध धम्म प्रस्थापित झाला. इसवी सन पूर्व पाचशे अठ्ठ्याऐंशी मधील ही घटना होय. बुद्धांचा अखेरचा संदेश. वयाच्या ऐंशीव्या वर्षी मल्ल देशाची राजधानी कुशीनगर येथे चंद लोहाराकडे भोजन घेतल्यामुळे बुद्ध आजारी पडले. बुद्धांनी त्यांच्या जवळच्या शिष्यास आनंदास सांगितले की चंद ह्यास कळवा की तुझ्याकडून मिळालेले हे आमचे शेवटचे भोजन आहे. त्यामुळे आम्ही समाधानी आहोत. तू दिलेले भोजन फलदायी व महत्त्वाचे आहे. माझ्या आजाराबद्दल आपण स्वतःला दोषी मानू नये. बुद्धांनी निर्वाणासाठी मल्ल राज्यातील कुशीनगरजवळ सालवृक्ष वनात जागा निवडून त्याकडे प्रस्थान केले व आनंद शिष्यास सालवृक्षामध्ये मंचक तयार करण्यास सांगितला व त्या मंचकावर उजव्या कुशीवर बुद्ध शांत व सावध झोपले. सर्व भिक्खू त्यांच्या सभोवती होते. ती वैशाख पौर्णिमा होती. जरी ते अंतिम क्षण मोजत होते तरीही जेव्हा लोकांनी त्यांच्याकडे धम्मसंदेशाची याचना केली ती बुद्धाने आनंदाने स्वीकारली व धम्मोपदेश देण्यास तयार झाले. त्यावेळी सुभद्र अनेक याचक व गरीब लोक बुद्धांचा शेवटचा संदेश ऐकण्यासाठी आले होते. तेव्हा दोन सालवृक्षाच्या खाली मृत्यू मंचकावर वैशाख पौर्णिमेच्या दिवशी बुद्धांनी सर्व शिष्यांना खालीलप्रमाणे संदेश दिला. भिक्खूंनो, तुम्ही शिक्षकाविना नाहीत. मी जरीही आपल्यात नसलो तरी धम्मतत्व व नियम जे आपणास शिकवणुकीतून सांगितले आहेत ते आपल्या सोबत आहेत. भिक्खूंनो, शरीर नाशवंत आहे. प्रत्येक सजीव घटक नाशवंत आहे. स्वतःची मुक्ती स्वतःच्या परिश्रमाने करावी. अत्तदीपो भव. बुद्धाचे हे शेवटचे शब्द होते. त्यांचा चेहरा सर्व सुवर्ण प्रकाशाप्रमाणे तेजोमय दिसत होता. त्यांचे मन वारंवार परमानंद प्राप्त करीत होते. शेवटी निर्वाण प्राण प्राप्त केले व कायमस्वरूपी जगाचा निरोप घेतला. परंतु त्यांची शिकवण आपणाला सर्वांना मार्गदर्शक म्हणून सदैव जगामध्ये आहे. त्यांच्या शिष्यांनी, भिक्खू व भिक्खुनींनी बुद्धांची शिकवण आजही सांभाळलेली आहे, जतन करून ठेवली आहे.